शाब्दिक गणित. बघा हे एक शाब्दिक गणित. आता शाब्दिक गणित आपण बरीच बघणार आहोत. सुरुवातीला आता एक दोन मार्कांच्या प्रश्नांची बघू आणि नंतर मोठी जी हॉट्स प्रकारची जी काही शाब्दिक गणित आहेत त्यावर सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. इथे बघा काय दिले, दोन संख्यांमधला फरक तीन असून मोठ्या संख्येची तिप्पट आणि लहान संख्येची दुप्पट यांची बेरीज एकोणीस आहे, तर त्या संख्या शोधा. एकदम सोपा विषय बघा. आता दोन संख्या आहेत, कुठल्याही प्रकारचं शाब्दिक गणित जर आलं तर लक्षात घ्यायचं मित्रांनो, दोन गोष्टी असतात. एक तर दोन व्यक्ती असतील, दोन वस्तू असतील, दोन संख्या असतील, काही असेल पण ते दोन असेल. इथं दोन संख्या दिल्यात. आता दोन जर संख्या असेल तर त्याच्यातली एक संख्या मोठी असणार, एक संख्या छोटी असणार, म्हणजेच लहान असणार. मग आता या ठिकाणी आपण काय करू, दोन संख्यांमधला फरक तीन आहे. मग आपण या ठिकाणी म्हणू मोठी संख्या, दोन संख्या आहेत ना, मग त्याच्यातली मोठी संख्या एक्स व लहान संख्या वाय मानू, व लहान संख्या वाय मानू, ओके, व लहान संख्या वाय मानू. झालं. आता पहिली अट, दोन अटी या ठिकाणी दिलेल्या असतात बरं का. पहिली आपण एक्स आणि वाय म्हटलं, बाबा दोन गोष्टी आहेत, मी म्हटलं दोन गोष्टी असतात, दोन वस्तू असतील, दोन संख्या असतील, दोन माणसं असतील, काही असेल, त्याच्यातलं एकाला एक्स आणि एकाला वाय मानायचं. ते मानल्यानंतर पुढची प्रक्रिया काय की दोन अटी दिलेल्या असतात, त्या शोधायच्या आणि त्या दोन अटींमधून दोन समीकरणं तयार करायची. आता इथे बघा कुठल्या दोन अटी आहेत बघा. पहिली अट काय, दोन संख्यांमधला फरक तीन आहे बरं का, पहिली अट. मग इथं आपण लिहू पहिली अट किंवा पहिल्या अटीनुसार, किंवा हे वाक्य लिहिलं तरी चालेल, दोन संख्यांमधील फरक तीन आहे. ओके, मग इथं फरक म्हणजे वजाबाकी, म्हणजे काय बाबा एक्स वजा वाय बरोबर मला किती मिळणार तीन, याला म्हणा समीकरण नंबर एक. ही झाली पहिली अट. आता दुसरी एक अट दिली, त्या दुसऱ्या अटीवरून दुसरं समीकरण तयार करू. दुसरी अट, दुसरी अट काय दिले बघा, दुसरी अट आपल्याला दिले की मोठ्या संख्येची तिप्पट. आता बरं का, मोठ्या संख्येची तिप्पट, आता मोठी संख्या जी आहे तिची तिप्पट, मोठी संख्या एक्स आहे तिची तिप्पट काय बाबा तीन एक्स, आणि लहान संख्येची दुप्पट, लहान संख्या काय वाय आहे तिची दुप्पट म्हणजे दोन वाय बरं का. मोठी संख्या एक्स आहे म्हणून तिची तिप्पट तीन एक्स, लहान संख्या वाय आहे म्हणून तिची दुप्पट दोन वाय, यांची बेरीज एकोणीस आहे, म्हणजे यांची बेरीज म्हणजे मध्ये अधिकचं चिन्ह बरोबर एकोणीस, म्हणजे समीकरण काय तयार झालं तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर एकोणीस, तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर एकोणीस, याला म्हणा समीकरण नंबर दोन. अशा प्रकारे आपल्याकडे हे दुसरं समीकरण सुद्धा तयार झालेलं आहे बरं का. ही दोन समीकरणं आपल्याला तयार मिळाली. आता ही दोन समीकरणं सोडवायची आणि ही दोन समीकरणं सोडून एक्स आणि वायच्या किमती म्हणजेच आपलं उत्तर आलं. बघा आता दोन समीकरणं सोडवण्यासाठी तुम्ही क्रेमरची पद्धत वापरू शकता किंवा चलाचा सहगुणक समान करून जी पद्धत तुम्हाला आवडेल ती तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. आता आपण एक काय काम करू, चलाचा सहगुणक समान करून सोडूया.
आता या ठिकाणी जर बघितलं आपण इथं इथं चलाचा सहगुणक समान नाहीये. बघा वर जर विचार केला तर इथं एक्स आहे, खाली तीन एक्स आहे, म्हणजे एक्सचा सहगुणक समान नाही. वायचा विचार केला वर वाय आहे, खाली दोन आहेत, म्हणजे वायचा सहगुणक पण समान नाही. मग समान करू. मग कोणाचा सहगुणक समान करायचा? कोणाचाही करा, एक्सचा करा किंवा वायचा करा, काय फरक पडत नाही. आपण काय करू या ठिकाणी एक्सचा सह वायचा सहगुणक समान करू. चला इथं वाय आहेत ना आणि इथं दोन वाय आहेत, मग इथे दोन वाय तर वर पण दोन वाय आले पाहिजेत. मग ह्या वायच्या जागेवर दोन वाय आणण्यासाठी कोणाला गुण गुणावं लागेल? दोनाने गुणावं लागेल. वायला दोनाने गुणावं लागेल. ओके, मग एकट्या वायला नाही तर संपूर्ण समीकरणाला दोनाने गुणावं लागेल. मग या ठिकाणी इथं लिहायचं समीकरण एकला दोन ने गुणू, एकला दोन ने गुणून. ओके, समीकरण एकला काय करायचं? दोन ने गुणायचं आणि दोन ने गुणल्यानंतर आपल्याला एक तिसरं समीकरण मिळेल. ते काय आहे बघा, एक्स गुणिले दोन दोन एक्स वजा वाय गुणिले दोन दोन वाय बरोबर हे तीन दोने सहा, समीकरण नंबर तीन तयार झालं. आता एकाला विसरायचं आणि जे काय करायचं ते समीकरण तीन आणि दोनचं करायचं. आता या दोन समीकरणामध्ये बघा इथं दोन वाय आहेत, इथं पण दोन वाय आहेत, दोन वाय दोन वाय आहेत, हे कट होतील, हे कट होतील, कॅन्सल होतील आणि आपल्याला कोणाची किंमत मिळेल? एक्स ची किंमत मिळेल. मग त्यासाठी आता आपण एक काम करू, ही जी दोन समीकरणं आहेत त्याची बेरीज जर केली तर हा अधिक दोन वाय आणि वजा दोन वाय कॅन्सल होईल या दोन समीकरणांची बेरीज केल्यामुळे. मग या ठिकाणी इथं लिहायचं समीकरण दोन अधिक समीकरण तीन करू, तीन करू, समीकरण दोन अधिक समीकरण तीन करू, समीकरण दोन आणि तीन यांची बेरीज करू. ठीक आहे, आता समीकरण दोन काय बाबा, तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर एकोणीस. इथं लिहायचं तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर एकोणीस आणि अधिक समीकरण तीन काय आहे, दोन एक्स वजा दोन वाय बरोबर सहा. इथं लिहायचं दोन एक्स वजा दोन वाय बरोबर सहा. ठीक आहे, आता या ठिकाणी आपण काय करू, बेरीज करू. तीन आणि दोन पाच एक्स, दोन वाय दोन वाय गेले, एकोणीस आणि सहा झाले पंचवीस, एक्स आपल्या जाग्यावर पंचवीस आपल्या जाग्यावर, पाच गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे आले भागिले झाले, एक्स बरोबर पंचवीस भागिले पाच. मग एक्स बरोबर किती झाले, पाच एके पाच, पाचा पाचा पंचवीस, एक्स ची किंमत मिळाली पाच. आता वाय ची किंमत आपल्याला काढायची आहे बरं का. मग ही जी एक्स ची किंमत पाच मिळाली तिला आपण समीकरण एक मध्ये, दोन मध्ये किंवा तीन मध्ये कुठेही आपण ठेवू शकतो आणि आपल्याला वाय ची किंमत मिळेल. चला मी ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवतो, जरा एक मध्ये ठेवू, एक जरा बरं पडतंय. ओके, मग या ठिकाणी आपण लिहू की बाबा एक्स बरोबर पाच ही किंमत ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवू, समीकरण एक मध्ये ठेवू. ठीक आहे, एक मध्ये ठेवू. समीकरण एक काय बाबा, कुठे गेलं समीकरण एक, बघा इथं आहे समीकरण एक, एक्स वजा वाय बरोबर तीन. मग या ठिकाणी लिहा एक्स वजा वाय बरोबर तीन. आता एक्स ची किंमत किती, पाच आहे, इथं आपण काढली पाच आहे, मग ह्या पाचला उचलून इथं लिहा वजा वाय बरोबर तीन जसेच्या तसे. ओके, आता या ठिकाणी एक काम करू, वाय ची किंमत काढायची, वायला इथंच ठेवू, तीन पण आपल्या जागेवर, अधिक पाच आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा पाच, वजा वाय बरोबर तीन वजा पाच किती, वजा दोन, वजा वजा दोन्हीकडे वजा वजा आहे, अधिक झालं, चिन्ह बदलली, वाय बरोबर दोन आलं. म्हणजे वाय ची किंमत दोन आणि एक्स ची किंमत किती बाबा मला मिळाली पाच. म्हणजे मोठी संख्या एक्स मानले म्हणून मोठी संख्या पाच, लहान संख्या वाय मानले म्हणून लहान संख्या दोन. आणि म्हणून त्या ज्या संख्या आहे आपलं शेवटचं उत्तर आहे त्या संख्या किंवा विचारलेल्या संख्या दिलेल्या संख्या बरोबर पाच आणि दोन. ओके, पाच आणि दोन हे आपलं फायनल उत्तर आहे. तर अशा प्रकारे आपण हा जो प्रश्न आहे तो सोडवू शकतो. ठीक आहे, तर याचा स्क्रीनशॉट हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. यानंतर.